श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आज श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण अध्याय सातवा, आठवा आणि नववा चालू करत आहे, तरी तो शेवटपर्यंत जरूर मनापासून ऐकावा आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब जरूर करावे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणून यती परब्रह्म. वेदांत आवडे तयासी, श्रवण करती दिवस निशी, हेरळा कराधिक शास्त्रांसी, वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांतावरी, करुणी लोका उपदेशेती. त्याचे अनावे अक्कलकोटे, हेतू उपजला नृपापोटी. बहुत करोनी खटपटी, बुवासी शेवटी आणिले. रात्र दिन नृप मंदिरी, वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीते त्याने अंतरी, नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात, स्तुती करती जन समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होत असे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तयावेळी. पहावया यतींचे लक्षण, ब्रह्मचारी करती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्यान होय निर्धार, ऐसे ऐकून सत्वर यती राजा हसले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करती. पाहून ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय म्हणी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकासी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजिले. तेथून नाग तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्यो तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुनी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्राज्ञिक ज्ञान, याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलूनी पातले आपल्या स्वस्थानी. विकल्प पातला म्हणी, स्वामीसी तुच्छ मानिती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करती शयन. जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी, लोटली या काही निशी. एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरील वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीत असे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळी होत होते जे पारशी, जागृती आली तयासी. त्यांनी धरुनी बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नींचा वृत्तांत तयासी सांगते समस्त. म्हणते यात काय अर्थ, स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नासी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलते यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर. तुझे जरी इच्छित असे तरी स्वप्नी देखून वृश्चिकांशी काय म्हणून निभ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मपद जाणसी कसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागते कष्ट करणे, फुकट हाताने याची. बुवान प्रती पटली खून, धरिले तत्काळ स्वामी चरण.
प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सदोदित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला गळून ब्रह्मापदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्था प्रणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार, राजे राय बहादूर शंकरराव नामक. सहा लक्षांची जहागीर त्यांप्रती सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकून गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास सुखोपभोग कैसा त्यास, निद्रा नयेची रात्रंदिवस चिंता नले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तैशीच ब्राह्मण संतर्पणे. बहुसाल दिदली दाने आरोग्य व्हावे म्हणून, विटले संसार सौख्यासी त्रासले या भवयात्रेसी. कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण, सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले तीन मास, एकही रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा, यती वचनी भाव धरावा तेनी व्याधी जाय दुरी. तरी तेथे तिची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले, पुन्हा तयासी स्वप्नी पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणून हित गोष्टी मानसी विचारुनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी, स्वामी चरित्र परस्परी प्रेम भावे सांगती. कित्येक प्रातस्नाने करुनी पूजा द्रव्य घेऊन अर्पावया समर्थ चरणी जाती अतित्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेम भक्त अष्टमोध्याय गोड हा श्री स्वामी चरणारविंदा प्रणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमोध्यायः. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामांची जप्या ध्याने अखंडित चालती. दिगंदरी गाजली ख्याती कामना धरुणी चित्ती, बहुत लोक दर्शन येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शन येती धावणी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी, साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म, ते नगरी वैकुंठ धाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले.
जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक जिच्या हस्ते होत असे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामीचरणी, तरी आपणा लागून द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतके करीन दोन सहस्त्र रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतके कार्य जरी करीसी तरी दहा सहस्त्र रुपयासी देईन सत्यवचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा. शंकराव तैसे करती बाई आनंदली चित्ती. म्हणे मी प्रार्थोनिया स्वामींप्रती कार्य आपले करीन. बाई स्वामींसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परिपूर्व कर्म या लागून ब्रह्मसंबंध पीडितो तरी आता कृपा करून मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खाचेत निजले छाती टाकोनी. सेवेकरी शंकरावासी म्हणती लीला करून यायशी चुकवले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकरावे तया दिवशी खाना दिदला फकीरासी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कपनी चढवली. मग काही दिवस लोटत स्वामी राजा आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या झाल्या स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणची प्रकृतीसी आराम पडला. राव गेले सोनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटासी. घेऊन स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्त्र. ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनी गच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐसे एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनी गच्ची. कीर्ती शंकरावाची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त नवबंध नवमोध्याय गोढा. श्री स्वामी राजा प्रणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा, आठवा आणि नववा मी स्वामी चरणी अर्पण करत आहे. तरी तो त्यांनी स्वीकार करावा. काय चुकलं माकलं असलं तर माफ करावं. आणि स्वामी भक्तांनो, तुम्हीही शेवटपर्यंत हे नक्की ऐकावे, तुम्हाला त्याचे फळ जरूर मिळेल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.